भेट देत आहेत. या ठिकाणी यावं आणि आपण आवर्जून आला तर या विभागाच्या वतीने, खासदार म्हणून या सर्वांच्या वतीने आपला सत्कार करू इच्छितो.
आणि त्या विषयावर कोण अधिकारी घाबरत नाही साहेब. काय विषय साहेब? ते तारी साहेब म्हणून त्यांच्यावर अटक पण झालेली आहे. बिंदास म्हणजे 2-2, 4-4 कोटी मागू शकतात. अशा पद्धतीने के वॉर्डची परिस्थिती आजची आहे.
सभी के बारे में लॉ एंड ऑर्डर, तो लॉ एंड ऑर्डर में ये सब आता है. आरे कॉलोनी में हम लोग ने 67 करोड़ के काम चालू किए हैं. इसके लिए मेन जो रोड है वो 8.3 किलोमीटर का है, वो हो गया है और बाकी की इंटरनल रोड जो है 53 के 45 किलोमीटर, उसका काम चालू है. तो काम चालू है तो ट्रैफिक होगा ही.
और बीएसटी की बस सर बहुत आगे लग रही है, स्कूली बच्चों को भी तकलीफ हो रहा है.
कारण ही ये है कि थोड़े दिन में काम हो जाएगा तो सब व्यवस्था अत्यंत उत्तम होगी.
साहेब,
कंप्लेंट दिलेली आहे आणि कोण बिल्डर काय मग म्हाडाचे अधिकारी काय करतायत साहेब? अनधिकृत बांधकाम आहे सगळी, ही पहिली काढली पाहिजे. आणि तो जाऊन गुंड लोक जाऊन तिकडे नागरिकांना मारतात. पोलीस कशाला बसले?
तुमच्यापर्यंत आले का खाली ऍक्शनसाठी? आणि जुलैला दिलेलं आहे.
Andheri police station.
Andheri east कोणाच्या अंडर आहे? तुमच्यापर्यंत आलंय हे सीपी ऑफिसकडनं? चेक करून मला याचा रिव्ह्यू द्या, बरं की नाही? आणि हे गुंड कोण आहे ह्या सगळ्यांना उचला.
आणि साहेब, म्हाडाचे पण अधिकारी आहेत तिकडे, अनधिकृत काम आहे, काही करत नाही जाऊन तिकडे. एखादं कुठे एखादी शेड उभी राहील तर जाऊन तोडू शकतात. बिल्डिंग मध्ये कन्स्ट्रक्शन साहेब 3-3 मध्ये तिकडे हे केलेले आहेत. कोण बार रेस्टॉरंटवाला कोण असेल त्यांनी त्याचं काम करावं, आम्हाला हे घेणं देणं नाही. लोकांना त्रास देण्याची ही काय मुजोरगिरी चाललेली आहे?
साहेब, मी 4 माळ्याची बिल्डिंग MITP लावण्यासाठी मागच्या किती महिन्यापासून पळतोय, पण कुरार पोलीस, SRA अधिकारी त्याच्यावर कोणतीच प्रकारची कारवाई करत नाही. नोटीस
मला वाटतं आपण नंतर हे करा. माझे पहिले प्रश्न मी संपवतो, नंतर त्याला हे लागेल. नाही म्हणणार ना, मी कुठे जातो? मला जे माझ्या ह्याच्यात आलेत ना अजेंडावर तेवढे घेतो मी. त्याच्यात तुमचाही गाड्या उभ्या असतात. व्हॅनिटी व्हॅन गोरेगावच्या फिल्म सिटीला जाण्याच्या रोडवरती 27 व्हॅनिटी व्हॅन आहेत. 27. माझ्याकडे नंबर आहेत, सर्वांचे फोटो आहेत.
आपल्या आरेच्या चेक नाक्यावरती एवढी ट्रॅफिकची चौकी आहे. चेक नाक्यावरती व्हॅनिटी व्हॅन रात्रंदिवस आणि अनैतिक चाळे तिथे सर्व चालू आहेत, 27 व्हॅन. त्यानंतर जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड होती, जितू म्हणून आहे, त्याच्या जवळजवळ 70 का 72 गाड्या वेरावळीच्या लाईनीत लागलेल्या आहेत. जितू ट्रॅव्हल्स, छोट्या मोठ्या सर्व. त्याच्यानंतर तुमचा मोरिया ट्रॅव्हल्स, मोरिया ट्रॅव्हल्स दुर्गानगरच्या बाजूने ते तलावाच्या मागेपर्यंत. मी असे सांगायला गेलो तर प्रत्येकाची नावं देईन, त्यांना कळतंय.
नाही, ह्यांना माहिती नसल्याचा भाग नाही, आपल्या सगळ्या कल्पना आहेतच ना.
तर हे काय चाललेलं आहे? हा त्रास खरोखर नागरिकांना होतोय. हा ना तुमच्या घरातल्या लोकांना देखील होतोय. तुम्ही ह्या एरियात असता, तुम्हाला माहित नाही, पण तुमचं घर ज्या एरियात असेल, तुमच्या मिसेसला, तुमच्या बहिणीला, तुमच्या वडिलांना हा त्रास आहे. एका ठिकाणी म्हणजे दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणी म्हणजे तो आपल्याला पण आहे. तर हा का नाही आपण काढू शकत? आपण जर वागलो ना असं तरच आपला देश, आपला समाज आपला सुखी होऊ शकेल. अन्य
आलं पाहिजे.
एक सांगू तुला, त्याच्यामध्ये हे हातगाड्या आहेत ना, त्यांना कलर असतात.
हो, तीन पट्टे, चार पट्टे.
ग्रीन कलर, रेड कलर, येलो कलर, ह्या याच्या 35 गाड्या. मग त्या 35चा हप्ता त्यांना झाला, त्याच्या 50 गाड्या, त्याचा हप्ता त्याला झाला. आपण कंप्लेंट केली तर ताबडतोब तिकडे त्यांना ते सांगणार, आज आम्ही येतोय तिथे, वायकर साहेबांनी कंप्लेंट केली, सामंत साहेबांनी कंप्लेंट केली, तो त्यांच्या लोकांना ताबडतोब सांगतो, तुम्ही जायच्या अगोदर गाड्या उचल्या. अरे मी नगरसेवक होतो 20 वर्ष.
नाही, आता तुम्ही खासदार आहे.
नाही, बरोबर आहे, पण ते मला माहितच नाही यांच्या सर्व. तर ह्या गाड्या आहे ना, आता मी महाकालीला सांगेन तुम्हाला, महाकाली रोडला जवळजवळ फुटपाथवरती त्यांनी ठेला लावलेलाच आहे, त्याच्या बाहेर त्याची गाडी महाकालीच्या रोडवरती तक्ष रन करतात. पण ज्या वेळेला तुम्ही ड्युटी सोडून जाता, त्यामुळे तुम्हाला देखील तो त्रास होणारच आहे. तर त्या गोष्टीने बघा, ते ड्रग्स माफिया वेरावळीच्या लाईनीत लागलेले आहेत. जितू ट्रॅव्हल्स, छोट्या मोठ्या सर्व. त्याच्यानंतर तुमचा मोरिया ट्रॅव्हल्स, मोरिया ट्रॅव्हल्स दुर्गानगरच्या बाजूने ते तलावाच्या मागेपर्यंत. मी असे सांगायला गेलो तर प्रत्येकाची नावं देईन, त्यांना कळतंय.
हा, तर हे काय चाललेलं आहे? हा त्रास खरं तर नागरिकांना
पाहिजे, काळजी पाहिजे. आणि तो जाऊन गुंड लोक जाऊन तिकडे नागरिकांना मारतात. पोलीस कशाला बसेल?
तुमच्यापर्यंत आले का खाली आहे? कुठे कुठे आहे?
अंधेरी police station.
कोणाच्या अंडर आहे? तुमच्यापर्यंत आले हे ऑफिसकडनं? चेक करून मला एकदा लिहून द्या, बरोबर की नाही? आणि गुंड कोण आहे सगळ्यांना उचला.
आणि साहेब, म्हाडाचे पण अधिकारी आहेत तिकडे, अनधिकृत काम आहे, काही करत नाही जाऊन तिकडे. एखादं कुठे एखादी शेड उभी राहील तर जाऊन तोडू शकतात. बिल्डिंग मध्ये कन्स्ट्रक्शन साहेब तीन तीन मजले तिकडे हे केलेलं आहे. कोण बार रेस्टॉरंटवाला कोण असेल त्यांनी त्याचं काम करावं, आम्हाला काही घेणं देणं नाही. लोकांना त्रास देण्याची काय मुजोरगिरी चाललेली आहे.
श्री योगेशजी कदम साहेब, राज्यमंत्री गृह महसूल.